नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मंजूर धान खरेदी केंद्र सुरू न करता केंद्र संचालकाकडून अवैध धान खरेदी केंद्र सुरू, डीएमओ कारवाई करणार काय? शासनाने धान उत्पादक शेतकऱ्यांना धान विक्रीसाठी सोयीस्कर व्हावे म्हणून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्र मंजूर केले असले तरी काही केंद्र संचालकांनी मंजूर खरेदी केंद्र सुरू न करता पंचवीस किलोमीटर दूर अंतरावर अवैधरित्या धान खरेदी करून शासनाची दिशाभूल करीत असल्याचा प्रकार लाखांदूर तालुक्यात सुरू आहे. लाखांदूर तालुक्यातील कनाळगाव येथे शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्र मंजूर करण्यात आले. वंदनीय बहुउद्देशीय सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्था मर्यादित खैरणा या संस्थेला कनाळगाव येथे शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्र देण्यात आले आहे. मात्र सदर संस्थेने पंचवीस दिवसाचा कालावधी लोटला तरी अद्यापही कनाळगाव येथे धान खरेदी केंद्र सुरू केले नाही. मात्र सदर संस्थेने कनाळगावपासून पंचवीस किलोमीटर दूर अंतरावर असलेल्या गौराळा या गावात कनाळगावच्या नावाने धान खरेदी केंद्र सुरू करून मोठ्या प्रमाणात धानपोते गोदामात साठवणूक करून ठेवले आहे. अवैधरित्या गौराळा येथे धान खरेदी करून मंजूर केंद्र असलेल्या कनाळगाव येथील शेतकऱ्यांवर अन्याय केल्याची भावना निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे सदर संस्थेने अग्रीमेंट करताना गौराळा येथील गोदाम दाखविल्याची माहिती आहे. असे जरी असले तरी ज्या गावात जिल्हा पणन अधिकाऱ्यांनी आधारभूत धान खरेदी केंद्र सुरू करण्याची परवानगी दिली तेथील केंद्र सुरू न करता किंवा एकाही शेतकऱ्याची धान्य खरेदी न करता पंचवीस किलोमीटर अंतरावरील गौराळा येथे अवैध केंद्र सुरू करून तेथील शेतकऱ्यांचे धान खरेदी करण्यात आले आहे. हे कितपत न्यायसंगत आहे याचा खुलासा भंडारा जिल्ह्याचे डीएमओ पाटील करणार काय? केंद्र संचालकांना एकीकडे गावानिशी मंजूर केंद्र द्यायचे आणि दुसरीकडे केंद्र सोडून तालुक्यात कुठेही धान खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्यांनी मुभा दिली आहे काय? विशेष म्हणजे कनाळगाव येथे वंदनीय बहुउद्देशीय सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था खैरणा व यशोदा बहुउद्देशीय सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्था लाखांदूर या दोन संस्थांना दोन वेगवेगळे शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्र मंजूर केले. मात्र या दोन्ही संस्थेने गावात अद्यापही धान खरेदी केंद्र सुरूच केले नसल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष पसरला आहे. या गावात जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला असता नवल म्हणजे या गावातील लोकांना आपल्या गावात दोन दोन धान खरेदी केंद्र मंजूर असल्याची माहितीच नाही. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी लाखांदूर, पिंपळगाव, कोहळी अशा ठिकाणी धान विकले आहेत. गावापासून दुसऱ्या ठिकाणी धान विक्रीसाठी न्यावे लागल्याने आर्थिक भुर्दंड शेतकऱ्यावर बसला, तर दुसरीकडे केंद्र संचालकांनी मनमानी कारभार करून अवैधरित्या धान खरेदी केली. यात शेतकऱ्यांसह शासनाची दिशाभूल सदर संस्थेने केली असल्याने डीएमओ पाटील कारवाई करणार काय असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. यावर्षीच्या खरीप हंगामामध्ये शासनाने Lakhandur तालुक्यामध्ये शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्र सुरू केलेलं आहे. भंडारा जिल्हा पणन महामंडळाकडून हे प परवानगी देण्यात आलेली आहे. Lakhandur तालुक्यात तालुक्यातले आपण आत्ता कनाळगाव येथे या ठिकाणी बसलेले आहोत. कनाळगाव येथे वंदनीय सुशिक्षित बेरोजगार संस्था खैरणा आणि यशोदा सुशिक्षित बेरोजगार संस्था Lakhandur अशा दोन संस्थांना दोन खरेदी केंद्र कनाळगावला मंजूर करण्यात आले, जेणेकरून कनाळगावच्या शेतकऱ्यांना धान विक्रीसाठी सोयीस्कर होईल, त्यांना कुठेही बाहेरच्या केंद्रावर किंवा बाहेरगावी नेता येणार नाही आणि गावातल्या गावात त्याची व्यवस्था होईल, यासाठी दोन खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. आता आपण कनाळगावमध्ये आल्यानंतर बघितली परिस्थिती की या ठिकाणी कसल्याच प्रकारचे धान खरेदी केंद्र आता अद्यापही सुरू केलेले नाही आहे आणि इथल्या शेतकऱ्यांनी बहुतांशी धान म्हणजे जवळपास बहुतांशी म्हणण्यापेक्षा पूर्णपणे धान कुणी लाखांदूरला तर कोणी पिंपळगावला त्यांच्या सोयीनुसार दुसऱ्या केंद्रावर जाऊन त्यांनी ते आधारभूत धान खरेदी केंद्रावर त्यांनी धान विकलेलं आहे. याचाच अर्थ असा की मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड बसलेला आहे. शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागला आणि आर्थिक भुर्दंड बसल्यामुळे नक्कीच धान उत्पादन एकतर धानाचं कमी उत्पादन झालं आणि कमीचं उत्पादन होऊनही परत आर्थिक भुर्दंड बसल्यामुळे आर्थिक तोटा सहन करावा लागलेला आहे. आपल्यासोबत काही शेतकरी बंधू कनाळगावचे आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया आणि प्रत्यक्ष त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. भाऊ, मला आपलं नाव सांगा आणि आता आपल्या गावामध्ये दोन संस्था धान खरेदी केंद्र या ठिकाणी दोन दोन संस्थेच्या माध्यमातून धान खरेदी केंद्र सुरू करण्यात आले होते.
सर माझं
आतापर्यंत किती धान खरेदी केंद्रांनी धान केंद्र सुरू केलं आणि आपण त्या केंद्रावर धान विकलं का?
सर माझं नाव प्रकाश बोर्डे, मी कनाळगावला राहतो, तंटामुक्ती समिती अध्यक्ष आहे. साहेब, Lakhandur तालुक्यामध्ये आपण म्हणता की दोन सेंटर आम्ही कनाळगावला दिलेले आहेत, पण आतापर्यंत एकही सेंटर या कनाळगावला सुरू झालेलं नाही आहे आणि आम्हा शेतकऱ्यांना सर्व बाहेर धान खरेदी विक्रीसाठी न्यावं लागलं आहे साहेब.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की कनाळगावमध्ये अजूनही धान खरेदी केंद्र सुरू झालंच नाही आहे.
अजूनही एकही केंद्र सुरू झालेलं नाही.
आणि एक वंदनीय खैरणा आणि एक यशोदा Lakhandur या दोन संस्थांना डी एम ओने परमिशन दिलेली आहे.
आता एकही संस्था अजूनपर्यंत आमच्या कनाळगावला सुरू झालेली नाही. आम्ही ते कधी सुरू झाली किंवा बंद झाली ते आम्ही पाहिलेलेच नाही.
अच्छा, मग आता आपण आपल्या केंद्रावर धान कोण कोणत्या ठिकाणी विकलं?
आता काय पिंपळगावला, काही लाखांदूरला, काय तर अडचणीचा माणूस होता प्रायव्हेटमध्ये, मग काही
अच्छा अच्छा, म्हणजे काही खाजगी लोकांना पण आपण तर खाजगी लोकांना विकले म्हणजे कमी दरामध्ये विकायला लागलं असेल.
काही खाजगी लोकांना आता अडचणीच लोकांना बस साहजिकच आहे ना सर.
बरोबर
आता पाच दहा वीस पोतेवाला तो काय वाट पाहत बसते जी, कारण इथून भाडं आपल्या पिंपळगाव न्यायचा कंपलला जवळपास एका एका क्विंटल मागे एका बोरामागे शंभर रुपये खर्च शेतकऱ्यांना येतो आणि तसे असून पूर्ण दिवस ते लोटावं लागतं.
बरोबर. अच्छा,
ट्रॅक्टरवरचा भाडा डबल लागते आपण.
हां हां, त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे तुम्हाला कल्पनाच नाही या ठिकाणी सेंटर आहे.
नाही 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 कल्पना म्हणजे आम्ही पाहिलंच नाही संस्था कोणत्या ठिकाणी सुरू झाली, कुठं झाली किंवा नाही झाली.
अच्छा,
आतापर्यंत आम्ही ते संस्थेचं नावही नाही पाहिलं आणि ते संस्था पाहिली नाही.
म्हणजे संस्थेकडून फसवणूक झाली असं म्हण म्हणता येईल.
संस्थेकडून स सर्रास फसवणूक शेतकरी झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
आता काय मागणी असेल आपली?
आता जो आमचा जो आणि जाण्या येण्याचा जो खर्च आहे, जसं आम्ही पिंपळगावला माल टाकलेला आहे का लाखांदूरला टाकलेला आहे, त्याचा जे जवळपास शंभर रुपये एका क्विंटल मागे, शंभर रुपये एका बोरा मागे जे आमचं जास्त नुकसान झालेलं आहे ते आम्हाला शासनाने परत करावं.
अच्छा. हं, हं. बरोबर. मला वाटतं या ठिकाणी जे बाकीचे स- म- शेतकरी बंधू या ठिकाणी बसले आहेत, जवळपास सगळं आपली स्थिती अशीच आहे.
हो हो सर्वांची.
सगळं. तर ही अ, अशी स्थिती या कनाळगावची आहे की या ठिकाणी शासकीय आधारभूत खरे धान खरेदी केंद्रासाठी दोन दोन खरेदी केंद्र सुरू असूनही अद्याप एकही केंद्र सुरू झालं नाही. आणि विशेष म्हणजे सदर दोन्ही अ, संस्थांकडून मोठ्या प्रमाणात धान खरेदी केंद्र दुसऱ्या अ, गा- गावामध्ये सुरू आहे असल्याची माहिती आहे. गोडाऊन सगळं फु फुलं झालेले आहेत. मात्र शासनाची एवढी चांगली योजना असतानाही कनाळगावच्या शेतकऱ्यांना त्या योजनेपासून वंचित राहावं लागलं, पर्यायाने आर्थिक बोजा सहन करावा लागला. मनीषा लांजेवार, आकाश न्यूज, कनाळगाव.